नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती असेल की 31 डिसेंबर 2025 आपल्याला लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी शेवटची आपल्याला मुदत दिली होती, शेवटची तारीख होती. बऱ्याच लोकांना OTP आल्यामुळे लोकांची KYC झाली नाही, कारण की सर्व्हर इश्यू होता, वेबसाईटवरती प्रॉब्लेम होता, त्यामुळे बऱ्याच लोकांची KYC झाली नाही. बऱ्याच लोकांनी KYC केलीच नाही आणि बऱ्याच लोकांचे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ताही बंद झालेला आहे, KYC करूनही आणि KYC न केलेल्यांचाही. तर बऱ्याच महिला या लाभापासून वंचित झाल्या आहेत आणि आपल्याला पुन्हा लाभ कसा मिळेल याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. जसे की तुम्हाला माहिती असेल की काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ बनवली होती की आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरेंनी एक ट्विटरवरती ट्विट केलं होतं की ज्या महिलांची KYC झालेली नाही आहे किंवा ज्या महिलांची KYC चुकीची झाली आहे किंवा ज्यांचा नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता बंद झालेला आहे, अशा महिलांनी कशी KYC करायची आहे. तर त्यासाठी त्यांनी त्या ट्विटमध्ये सांगितलं होतं की आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी येणार आहेत आणि अशा महिलांनी तर जरूर अंगणवाडी सेविकांकडे जाऊन आपला फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे की ज्यांचा ज्यांचा हप्ता बंद झालेला आहे, की ज्यांची KYC चुकलेली आहे किंवा KYC झालेली नाही, अशा महिलांनी तर स्वतःहून अंगणवाडी सेविकांकडे जाऊन त्यांची फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर ते फिजिकल व्हेरिफिकेशन कसं करणार आहात, ते फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला दोन फॉर्म भरून द्यायचा आहे. एक आपला असणार आहे अर्ज आणि दुसरा असणार आहे आपलं एक डिक्लेरेशन. ते आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु ते अर्ज आपण बघण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की तुमच्या एरियामध्ये ते अर्ज थोडेफार वेगळे असू शकतो, जो फॉर्मॅट आहे तो वेगळा असू शकतो. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही फिजिकल लेवलवरती व्हेरिफिकेशन करून घ्या, त्यामुळे तिथं अर्जांमध्ये थोडीफार चेंजेस असू शकतात. त्यामुळे असं नाही की जो फॉर्म मी दाखवतोय तोच फॉर्म तुमच्या इथे असायला पाहिजे, तसं नाही, थोडाफार चेंज असू शकतो. तर आपल्याला तो फॉर्म तिथे आपल्याला भरून द्यायचा आहे. तर चला आता आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया, तिथे तुम्हाला मी तो फॉर्म समजावून सांगतो की आपण फॉर्म कसा भरायचा आहे आणि आपल्याला ते डॉक्युमेंट्स कुठे द्यायचे आहेत आणि आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत, तुम्ही पाहताय सायबर मराठी. तर मित्रांनो, इथे बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज, तर इथे आपल्याला हा फॉर्म बघायला मिळतो. अशा प्रकारे इथे फॉर्म आहे, आपल्याला भरायचा आहे. मराठीमध्ये फॉर्म आहे. महिलेचे संपूर्ण नाव म्हणजे जो लाभार्थी आहे त्याचं संपूर्ण ते नाव लिहायचं आहे. इथे जर तुमचं लग्न झालं असेल तर लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लग्न होण्याच्या अगोदरचं नाव आणि ते लग्न झालेल्या नंतरचे नाव इथे लिहायचं आहे. इथे जन्मतारीख लिहायची आहे, तर इथे सर्वात अगोदर दिनांक येईल, इथे महिना येईल आणि इथे वर्ष येईल. त्यानंतर आहे इथे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. अर्जदार म्हणजे कोण, आता इथे आपल्याला जो लाभार्थी व्यक्ती आहे, जी महिला आहे, त्याचा इथे संपूर्ण ॲड्रेस भरून घ्यायचा आहे आणि हा ॲड्रेस आपल्या आधार कार्डवरती जो ॲड्रेस असेल तोच भरायचा आहे, दुसरा कोणताही भरायचा नाही. इथं जन्माचे ठिकाण लिहायचे आहे, तुमचा जिल्हा, तुमचं शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका जे हे असेल ते इथे आपल्याला त्याचं लिहायचं आहे.
पुढे तुमचा पिनकोड लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे मोबाईल क्रमांक आहे, तो मोबाईल क्रमांक लिहून घ्यायचा आहे. नंतर इथे तुमचा आधार क्रमांक लिहायचा आहे संपूर्ण. इथे बघू शकता शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे शासनामार्फत जर दुसऱ्या योजना राबवत आहे शासन, तर त्या कुठल्या योजनेमध्ये तुम्ही लाभ घेताय का? जर घेत असाल तर आपल्याला नाहीला कट करायचा आहे आणि होयला टिक करायचा आहे. आणि जर घेत नसाल तर आपल्याला इथं होयला कट करायचं आहे आणि नाहीला टिक करायचं आहे, म्हणजे आम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही. घेत असाल तर होय करून इकडे आपल्याला किती पैसे मिळत आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. नसाल तर आपल्याला नाहीवरती टिक करायचं आहे, होय खोडून टाकायचं आहे. वैवाहिक स्थिती, जर तुम्ही विवाहित असाल तर विवाहित, घटस्फोटित असाल तर इथे घटस्फोटित लिहायचं आहे, विधवा असाल तर विधवा लिहायचा आहे, परित्यक्ता असाल तर इथे परित्यक्ता लिहायचं आहे आणि निराधार असाल तर इथे निराधार आपल्याला लिहायचं आहे. पुढे आहे अर्जदाराचे बँकचा तपशील द्यायचा आहे. इथे बँक खात्याचा आपल्या बँकेचे डिटेल्स द्यायचे आहेत. इथे आपल्या बँकेचं संपूर्ण नाव येईल, इथे तुमचं नाव येईल, इथे बँकचा अकाउंट नंबर येईल आपला लाईनमध्ये, इथे IFSC code आपल्याला इथे लिहायचा आहे. आता इथे पुढे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, तर इथे आपल्याला होय करायचं आहे. जर नसेल जोडला तर इथे नाही करायचं आहे. शक्यतो सर्वांचेच जोडलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथे नाहीला कट करायचं आहे आणि होयला आपल्याला टिक मार्क करायचा आहे. आता इथे नारी शक्तीचा प्रकार, तर इथं अंगणवाडी सेविकेकडे गेलात की अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, तर इथं आपल्याला समोर नावासमोर आपल्याला इथं टिक करायचं आहे. जर अंगणवाडी सेविका असाल, सामान्य महिला जर स्वतः भरला असाल तर आपल्याला सामान्य महिला म्हणून इथे टिक करायचं आहे. जर तुम्ही फॉर्म कोणाकडनं भरला ते पहिले इथे हे करायचं आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा कोणाकडून जर तुम्ही स्वतःहून भरला असेल तर सामान्य महिलावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे घरूनच फॉर्म भरला असेल तर आपल्याला सामान्य महिलेवरती क्लिक करायचं आहे, नाहीतर आपल्याला तुम्ही कोणाकडून भरून घेतला असेल जसं की अंगणवाडी सेविका ही तर ज्याच्यापैकी आहेत तर त्याच्यामधूनच तुम्हाला इथे टिक करायचं आहे. आता इथे प्रश्न क्रमांक 12, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर किंवा अपलोड करायच्या आहे. आता अपलोड म्हणजे काय, आपल्याला वेबसाईटवरती अपलोड करायचे नाही, त्यामुळे अपलोड करायचं लक्षात द्यायचं, आपल्याला सादर करायचं आहे. आता हे आपल्याला सर्व आधार कार्ड, पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, तिसरा आहे आपलं उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराचे हमीपत्र जे आपण पुढे बघू डिक्लेरेशन, बँकेचं पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यायचे आहेत. झेरॉक्स करून सर्व हे आपले डॉक्युमेंट्स आहेत ते अंगणवाडी सेविकेंकडे द्यायचे आहेत. तिथे बघा, अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे तुमच्या बाजूला जे अंगणवाडी केंद्र असेल तिकडे जाऊन हा अर्ज आपल्याला सबमिट करायचा आहे. आता आपण बघूया हमीपत्र कसं असणार. तर हे बघा, हे अर्जदाराचे हमीपत्र आहे, म्हणजे तुमचं डिक्लेरेशन. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या प्रत्येक जे चेकबॉक्स आहे तिथे आपल्याला चेकबॉक्सवरती अशी बरोबरची खून करायची आहे. प्रत्येक जे चेकबॉक्स आहेत त्याचा तुम्हाला थोडक्यात अर्थ सांगून देतो, सर्व सांगत नाही, व्हिडिओ लांब होऊन जाते. इथे पहिलं आहे की आपल्या फॅमिलीचं म्हणजे आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, जास्त त्यापेक्षा जास्त नाही, म्हणजे 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरधारक तर नाही, म्हणजेच इन्कम टॅक्स भरत नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य हा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात किंवा सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शन घेत नाही आहे किंवा सरकारी कर्मचारी नाही आहे, हे तिथं आपण डिक्लेअर करायचं आहे. त्यानंतर मी सरकारमार्फत राबवण्यात येणाऱ्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही आहे, त्यामुळे ते टिक करायचं आहे. इथे काय, माझ्या कुटुंबातील सदस्य आमदार किंवा खासदार नाही आहे. नंतर काय, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा संचालक सदस्य नाही आहे, तर इथे टिक करायचं आहे. सर्व नाही म्हणून आपल्याला टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जमीन जास्त नाही, म्हणजे घरातल्या कुटुंबातील सदस्याची कुठलीही 5 एकरपेक्षा जमीन नाही आहे असं टिक करायचं आपण. जर असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बसत नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावरती 4 चाकी वाहन नाही आहे, म्हणजे आमच्या घरामध्ये कोणतेही 4 व्हीलर गाडी नाही आहे ट्रॅक्टर सोडून. जर ट्रॅक्टर असेल तर ठीक आहे, जर ट्रॅक्टर व्यतिरिक्त कुठली गाडी असेल 4 चाकी तर तुम्हाला तिथे लिहायचं, म्हणजे तिथे तुम्हाला टिकमार्क करायचं नाही, म्हणजे तुम्ही ह्याच्यात बसतच नाही आणि नोंदणीकृत नाहीये. पुढे काय, वरील प्रमाणे मी घोषित करतो की मुख्यमंत्री Ladki Bahin ह्याच्यामध्ये OTP वगैरे देणार किंवा OTP देण्यासाठी माझी हरकत वगैरे नसेल असं सर्व काही दिलेलं आहे. त्यामुळे इकडे आपल्याला आपली सही करायची आहे, अर्जदाराची सही करायची आहे, बस एवढंच करायचं आहे. आता हा जो खालचा जो फॉर्म आहे तो अंगणवाडी सेविकांसाठी आहे, म्हणजे कार्यालयीन कामकाजासाठी आहे. तिथे ते लोक तुमचा फॉर्म जे आहे ती पडताळणी करणार, तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे तो इथे नोंदणी क्रमांक तुम्हाला लिहिणार आणि त्यांची सही करून ही जी पावती आहे ती तुम्हाला फाडून देण्यात येईल. आता तुमच्या इथे थोडंफार चेंजेस असू शकतात फॉर्ममध्ये आणि डिक्लेरेशनमध्ये थोडेफार बदल असू शकतात. असं नाही की मी इथे जे फॉर्म दाखवते तेच फॉर्म तुमच्या इथं असतील असं नाही, थोडेफार बदल असू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जे 2 फॉर्म आहेत हे आपल्याला भरून आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करायचे आहेत. सोबत आपल्या डॉक्युमेंटची एक प्रत सुद्धा त्यांना द्यायची आहे, म्हणजे आपले जे काही डॉक्युमेंट्स आता मी सांगितले ते सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला झेरॉक्स करून त्यांच्याकडे सबमिट करायचे आहे. त्यानंतर ते पुढे पाठवणार आणि पुढे तुमची पडताळणी झाल्यानंतर तुमची जी KYC आहे ते चेंज होणार आणि तुमच्या जर हप्ता बंद झाला असेल तर तुम्हाला हप्ताही पुन्हा सुरू होऊ शकतो. आता यासाठी किती काळ लागेल, किती वेळ लागेल हे शक्यतो सांगता येणार नाही, परंतु आपल्याला ही प्रोसेस करून ठेवायची आहे. आपली सर्व जे फिजिकल व्हेरिफिकेशन आहे ते अंगणवाडी सेविकांकडे जाऊन आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा हप्ता जो आहे तो सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर Like👍 करायला विसरू नका. काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर तुम्ही खाली कॉमेंट करून मला विचारू शकता. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि Ladki Bahin योजनेअंतर्गत जे काही अपडेट असतील ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.